मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जेचं काम सुरू केलं. विशेषतः शेतकऱ्यांना दिवसा अखंडित थ्री फेजची वीज देता आली पाहिजे हे आपलं स्वप्न होतं. त्यामुळे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू पॉईंट ओ ही योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत आपण या ठिकाणी M S E B solar agro power limited, देशातली पहिली केवळ शेतकऱ्यांना वीज देणारी कंपनी आपण स्थापन केली. या कंपनीच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅट विजेचे प्रकल्प आपण सुरू केले. हा देशातला सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये आठ हजार चारशे अठ्ठावीस कृषी वाहिन्या म्हणजे फीडर्स जे आपण सेपरेट केलेले आहेत, या फीडर्सला आपण सोलराईज करतो आहोत. आणि याच्यामध्ये दररोज मला एक मेसेज असतो, आज चार मेगावॅट कार्यान्वित झालं, आज पाच मेगावॅट कार्यान्वित झालं. जवळपास आत्तापर्यंत सहाशे एकोणसत्तर मेगावॅट एवढी क्षमता कार्यान्वित झाली आहे. त्यातनं एक लाख तीस हजार चारशे शहाऐंशी कृषी ग्राहकांना आपण थ्री फेजचा पुरवठा सुरू केला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे दोन हजार सव्वीस पर्यंत दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण सोळा हजार मेगावॅटचे कामं पूर्ण करायची आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज. त्याचा फायदा आपल्याला काय आहे, आज आपण शेतकऱ्याला मोफत वीज दिली आहे, त्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा एक प्रकारे आपल्या बजेटवर भार आहे. या विजेचा फायदा असा आहे, आपण जी आज शेतकऱ्याला वीज देतो, जेव्हा आपण त्याच्याकडनं बिल वसूल करायचो त्यावेळी शेतकऱ्याला ज्या वीज जी द्यायचो ती आपल्याला आठ रुपयाची पडायची आणि शेतकऱ्यांकडनं आपण सव्वा रुपया घ्यायचो किंवा दीड रुपया घ्यायचो. आता ही जी वीज आहे ही आपल्याला तीन रुपयाची पडणार आहे. म्हणजे ही जी काही साडेसहा रुपयाची सबसिडी आपल्याला द्यावी लागायची त्यातल्या किमान साडेचार रुपयाची बचत होणार आहे. म्हणजे एकूण जर हिशोब लावला तर वीज खरेदीत दहा हजार कोटीची बचत होणार आहे आणि त्या ठिकाणी सबसिडीतली क्रॉस सबसिडीची पाच हजार कोटीची बचत होणार आहे. म्हणजे पुढच्या दोन हजार सव्वीस किंवा फार तर सत्तावीस नंतर आपण जी काही आज मोफत वीज देतोय त्याचा जो भुर्दंड आपल्या बजेटमधनं जातोय, नेमके तेवढेच पैसे आपण या सौर कृषी वाहिनीमुळे वाचवणार आहोत.